करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. अश्विन मासी शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभदिनी, अश्विन मासी शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभदिनी. अंबा ही खेळते सदनात, अंबा ही खेळते सदनात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. शालू हिरवा भरजरी कंठी शोभे गळसरी, शालू हिरवा भरजरी कंठी शोभे गळसरी. रुनझुन पैंजणा बांधून पायात, रुनझुन पैंजणा बांधून पायात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. दुर्गा बसली भक्ताच्या दारी, दुर्गा बसली भक्ताच्या दारात. अंबा बसली घटात, अंबा बसली घटात. आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात.